आहे.
नागरिकांनी तुम्हाला नागरिकांनी तुम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला होता. अनेक लोक तुमच्याकडे कामं घेऊन आले होते. काय वाटतं याबद्दल?
कसं आहे की अनेक वर्ष बारामतीमध्ये काम करायची पद्धत डिव्हिजन ऑफ लेबर, ज्या व्यक्तीचे माझ्यावर संस्कार झाले, कैलासवासी यशवंतराव चव्हाण, सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे. त्याच्यामुळे आम्ही काम करत असताना दिल्लीतली सगळी कामं मी बघायची, बारामती आणि या भागातली राज्यातली कामांची जबाबदारी दादा आणि स्थानिक भरणे मामा असतील, संजय जगताप असतील, संग्राम थोपटे असतील, ह्या सगळ्यांवरती असायची. आणि जर काय फॉलोअप असेल तर आम्ही एक टीम म्हणून सगळे काम करायचो. आणि टीममध्ये काम, मग जिल्हा परिषदचं काम कसं आहे, सरपंचाची त्याची त्याची महत्व आणि ताकद असते. सत्ता ही विकेंद्रीकरण विकेंद्रीकरण त्याचं झालंच पाहिजे माझं मत. त्याच्यामुळे खासदारांनी खासदाराचं, आमदारांनी आमदाराचं, जिल्हा परिषद, that is the beauty of India democracy. आणि हेच तर संस्कार आमच्यावर बार कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांनी केले. आणि हे करत असताना सातत्याने मग भरणे मामांवर जबाबदारी होती, त्याच्या आधी हर्षवर्धन भाऊंवर होती, आधी इकडे आपले राहुल दादा आमदार होत्या, आधी रमेश आप्पा होते, त्याच्या आधी रंजनाताई होत्या, आधी इथे हर्षवर्धन भाऊ होते. आणि एक टीम म्हणून कम्प्लीट कोऑर्डिनेशननी आम्ही सगळे काम करत होतो. आणि त्याच्यामुळे खासदार म्हणून मी माझी जबाबदारी होती इथलं काम ते सगळे करतायत, तर त्यांच्यामध्ये आपण मध्ये मध्ये नाही करायचं, पण त्यांना असिस्ट करण्यासाठी मी आहे ट्वेंटी फोर बाय सेवन. मग दिल्लीचा फॉलो, की महाराष्ट्र सरकार तिथे आलेल्या प्रत्येक मुलाला चहा नाश्ता देणार आहे, त्याबद्दलही मी महाराष्ट्र सरकारची मनपूर्वक आभार.
दोन तारखेला बारामतीतील विकास कामांची उद्घाटन केली जात आहे. एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस बारामतीत येत आहेत. कसं बघता आपण?
त्यांचं स्वागतच आहे. या राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते. जर मुख्यमंत्री बारामतीत येत असतील तर आमच्यासाठी आनंदाचीच गोष्ट.
दोन तारखेला नमो रोजगार मेळावा होतोय, त्या कार्यक्रमाला आपल्याला आमंत्रण आलं आहे का आणि आपण तिथं असणार आहात?
आतापर्यंत मला कुठल्याच कार्यक्रमाचं आमंत्रण आलेलं नाही. मला या सगळ्या कार्यक्रमांची माहिती ही तुमच्यासारख्या अतिदक्ष आणि जबाबदार पत्रकारांकडून मिळालेली आहे. तुमच्या चॅनल्सवरही मी पाहिलेली आहे, मी वर्तमानपत्रातही वाचलेली आहे, पण आत्ता ह्या क्षणापर्यंत मला काही आमंत्रण आलेलं नाही.
नाही, जी शासकीय पत्रिका छापण्यात आलेली आहे त्यातमध्ये पवार साहेबांचं देखील नाव नाही आणि आपलं देखील नाव नाही आहे. एकूण राजकारण होतंय का?
मला नाही, असं नाही मला सांगता येणार, पण साधारणपणे केंद्र आणि महाराष्ट्र सरकारचे जे कार्यक्रम असतात त्याचा दोन हजार पंधरा सालचा जी आर आहे. त्या जी आर दोन हजार पंधरा साल त्या दोन हजार पंधरा साला जी आरच्या प्रमाणे स्थानिक आमदार खासदाराचं नाव हे घालावं लागतं राज्यसभा आणि लोकसभा, असा महाराष्ट्र सरकारचा दोन हजार पंधराचा प्रोटोकॉल,
अ, दोन तारखेला मुख्यमंत्री आणि दोन तारखेला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही बारामतीमध्ये येत आहेत.
हा ऑफिशियल प्रोटोकॉल.
पोलीस मुख्यालय असेल किंवा बस स्टँडचं उद्घाटन असेल, त्यांच्या इच्छा असते.
प्रत्येकाची इच्छा असते, पण जर प्रोटोकॉल प्रमाणे महाराष्ट्र सरकार आता प्रोटोकॉल फॉलो करणार का नाही हाच प्रश्न आहे. कारण का साधारणपणे दोन हजार पंधराच्या जी आर प्रमाणे, आणि तुम्ही व्हेरीफाय करू शकता महाराष्ट्र सरकार किंवा कलेक्टर ऑफिसकडे, की दोन हजार पंधराचा जर जी आर सरकारने फॉलो केला, जो प्रोटोकॉल आम्ही नाही ठरवलेला, प्रोटोकॉल भारत आणि महाराष्ट्र सरकारच्या ऑफिशियल जी आरने ठरवलेला आहे. त्याच्यामुळे राज्यसभा आणि लोकसभेच्या खासदारांना आमंत्रण असतं, हा प्रोटोकॉल आलेला आहे. आणि मी गडकरी साहेबांचे जाहीर आभार मानते, कारण का गडकरी साहेब हे आवर्जून पार्लमेंटमध्ये हे सातत्याने बोलत राहतात की जेव्हा जेव्हा अशा घटना होतात तेव्हा गडकरी साहेब त्यांच्या डिपार्टमेंटला स्टँडिंग इन्स्ट्रक्शन देतात की हा प्रोटोकॉल पाळलाच गेला पाहिजे. तुम्हाला आठवत असेल की आमची सत्ता होती आणि आढळरावजी हे शिवसेनेमधले विरोधातले खासदार होते आणि त्या कार्यक्रमाला आदरणीय पवार साहेबांना बोलवलं होतं आणि स्थानिक खासदार म्हणून, म्हणजे त्या जिल्ह्याचा खासदार म्हणून माननीय श्री आढळरावांना बोलवलं नव्हतं. साहेब त्या कार्यक्रमाला गेले नव्हते कारण प्रोटोकॉल फॉलो केला नव्हता. म्हणजे जरी विरोधी पक्षातले आढळरावजी असतील तरी पवार साहेब स्वतः मंत्री म्हणून त्या कार्यक्रमाला गेले नव्हते, प्रोटोकॉल वॉज not follow. त्याच्यामुळे आम्ही लोकशाहीवर प्रेम करणारे लोक आहोत. ज्या गोष्टी संविधान आणि नियम कायद्याप्रमाणे त्या चालल्या पाहिजेत, असं आम्ही सत्तेत असताना आम्ही हे सगळं पाळलं.
या माध्यमातून द्वेष वाढतोय असं वाटतंय का? कारण खासदारांचं नाही नाही मला प्रश्न खासदारांचं
नाही नाही कसं केंद्र सरकार असं होणार नाही. माझा धर्मेंद्र प्रधानांवर खूप विश्वास आहे, ते मला त्यांच्या कार्यक्रमाला नक्की बोलवतील. धर्मेंद्र प्रधान मी खूप प्रोटोकॉल पाळणार आहे.
ताई, बारामती मतदारसंघामध्ये बारामतीकरांची भूमिका असे एक पत्र फिरते, त्याच्यामध्ये सांगितलेलं गे गेलेलं आहे की पवार साहेबांनंतर राजकारणात दोन, एक राजेंद्र पवारांचं नाव होतं आणि एक अजितदादांचं नाव होतं. त्यावेळेस अजित राजेंद्र पवारांना डावलून अजित पवारांना राजकारणात आणलं गेलं. आज राजेंद्र पवार यांना विचारलं असता त्यांनी सांगितले, मी जर त्यावेळेस राजकारणात आलो असतो तर आत्ताची जी काही भूमिका आपल्याला पाहायला मिळते तशी भूमिका दिसली असती. म्हणून यदा कदाचित पवार साहेबांनी दूरदृष्टी ठेवून मला राजकारणात यायपासून अलिप्त केलं. काय कसं बघता?
मला माहिती नाही ना, मी पत्र वाचलंय ना कुणाची स्टेटमेंट आहे, त्याच्यामुळे मला नक्की कुठल्या कॉन्टेक्स्टमध्ये कोण काय बोललंय ते मी माहिती घेऊन तुम्हाला सांगू शकते.
अ, अ, राजेंद्र पवारांनी असं देखील म्हटलंय की पवार कुटुंबियात वाद होऊ नये म्हणून रोहित पवारांनी कर्जत जामखेड मतदारसंघ निवडलाय.
खरंय, रोहितचा जो मतदारसंघाचा निर्णय झाला तो फॅमिली मीटिंगनी घेतलेला आहे. सगळी फॅमिली एकत्र बसून सगळेच आदरणीय पवार साहेब, माननीय दादा, माननीय राजू दादा आणि माझे बाकीचे सगळे भाऊ आणि सगळ्यांनी एकत्र बसून तो रोहितचा निर्णय घेतला. It was a family decision.
खरं आहे ते.
आदित्य ठाकरे आदित्य ठाकरेंनी एक ट्विट केले की पोर्टेबल वॉटर जे आहे ते सीटीसीला सफाईसाठी वापरलं जाते आणि आज महानगरपालिकेनं पाणी कपात केली, याच्यावरून विधान भवनात राडा देखील झाला.
नाही, ही खूप पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर होता आणि पुण्यात नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली आणि अनेक ठिकाणी दुष्काळ झाला पडला. त्याच्यामुळे पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे आणि त्याची चर्चा जर असेंब्लीमध्ये होत असेल तर ती झालीच पाहिजे. ते लोक निवडून कशाला जातात, तर तिकडे जाऊन चर्चा करण्यासाठी.
पिण्याचं
थोड्या थोड्याच दिवस
आणि मी म्हणजे डिटेल्स मला माहिती नाहीत, मला असेंब्लीमध्ये काय चाललंय हे बघून मी तुम्हाला नक्की माहिती.
काही थोड्याच दिवसावर लोकसभेच्या निवडणुका ठिकाणी असणार आहे.
नाही, मी नाही त्यांची नणंद,
भावजय भावजय असणार आहे.
बा भावजय भावजय त्या ठिकाणी हा हा भावजय त्या ठिकाणी असणार आहे.
मी मिस पवार आहे, मिसेस सुळे.
आणि आपण दोन दिवसापूर्वी देखील म्हणला होता की मेरिटच्या जीवावर मतदान आपण त्या ठिकाणी मागावं.
एकतर माझ्या विरोधात कोण लढणार आहे हे मला माहिती नाही, कारण का ऑफिशियली कॅन्डिडेट अनाऊन्स झालेला नाही. त्याच्यामुळे जेव्हा ऑफिशियल कॅन्डिडेट निवडून कोणी ते जो कोणी लढेल तो भारतीय जनता पक्षाच्या विचाराचा असेल अर्थातच. आणि माझी लढाई भारतीय जनता पक्षाची वैचारिक लढाई आहे. आणि मी अनेक वेळा हे अनेक नाही प्रत्येक वेळीच जेव्हा जेव्हा प्रेसशी बोलले मन मोकळेपणे म्हणले की मी महाराष्ट्रात माझी महाराष्ट्रात कोणाची वैयक्तिक लढाई नाही, माझी लढाई राजकीय आहे आणि ती त्या विचाराची आहे. माझी कुणाशीही वैयक्तिक दिल्लीत पण लढाई नाही आणि माझी लढाई भारतीय जनता पक्षाच्या विचाराशी आहे, वैयक्तिक कुणाशीही नाही.
तयार जनता दरबार घेतला, कसा प्रतिसाद होता एकतर
नाही, आज जनता असेल कुणाकडून तर मी जाहीर माफी मागते, कारण का that is not my style of working. तुमच्याकडून जर असेल तर प्लीज, तो माझ्याकडून गेलेला नाही आहे, माझ्या ऑफिसकडून गेलेला नाही आहे, पण मी करेक्टिव्ह मेजर त्याचा घेईन. मी दरबाराच्या विरोधात आहे, मी प्रधान, मी इथली खासदार आहे आणि लोकांच्या सेवेसाठी मी इथे बसलेली आहे.
अ, ताई, बारामतीमध्ये अजित पवार हे गुंडांना जवळ करीत आहेत, तसंच बारामती लोकसभेमध्ये आता पैशाचा वापर केला जाऊ शकतो. तुम्हाला काय वाटतंय, होऊ शकतो बारामती लोकसभेमध्ये पैशाचा वापर?
आज मला वाटत नाही असं काही व्हावं, कारण का आम्ही कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या संस्कारात राजकारण करणारे लोक आहोत. त्याच्यामुळे असं होऊ नये असा प्रयत्न आपण सगळ्यांनीच केला पाहिजे. शेवटी ही लोकशाही, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडायचा अधिकार हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे. आणि मला असं वाटतं आपण सगळ्यांनीच अतिशय जबाबदारीने त्या चौकटीत राहून त्या संविधानाचा मान सन्मान केला पाहिजे.
ताई, संकेत भोसले हत्याकांड झालं, मोठं आयोजन आहे आणि हे जे आरोपी आहेत त्याच्यामध्ये ते एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते असं म्हटलं जातंय, काय सांगाल आपण?
मला असं वाटतं गेले अनेक महिने म्हणजे जवळपास एक दीड वर्ष तुम्ही बघाल की या संपूर्ण राज्यामध्ये गृहमंत्रालय मंत्रालय हे कम्प्लीट फेलियर आहे.
ही एक अशी किती घटना मी तुम्हाला सांगू, हे अतिशय दुर्दैवी आणि वेदना देणारी घटना आहे तुम्ही ज्याचा उल्लेख केला. आणि मला असं वाटतं त्याचा म्हणजे अशा ज्या चुकीच्या घटना राज्यात, कुठलीही राज्यात घटना चुकीची होत असेल तर प्रत्येकाला राजकीय रंग देण्याची गरज नाही. जे जो गलत आहे वो गलत ही आहे, त्याचा निषेध हा झालाच पाहिजे. म्हणजे एका जर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन या राज्यामध्ये सत्तेत असलेले आमदार गोळीबार करणार असतील तर काय म्हणावे महिलांवरचे? अहो आपलं कशाला तितकं ते तर उल्हासनगरचं, पुण्यामध्ये कोयता गँग, आपला सत्ता असताना कधी कोयता गँग होती का? कोयता गँग आली कशी? ड्रग्ज, मी तुमच्या सगळ्या चॅनलवाल्यांचे मनपूर्वक आभार मानते की ड्रग्ज बद्दल ज्या पद्धतीने तुम्ही त्याचा विरोध करताय, मी त्याचं स्वागत करते. आपण सगळ्यांनी विरोध केला पाहिजे त्याचा. त्यामुळे हे मग हे गृहमंत्री आणि गृह मंत्रालय करतंय तरी काय? आणि डेटा दाखवते, डेटा सरकारचा आज पण एक वेगळा डेटा आलाय की शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या महाराष्ट्रात वाढलेल्या आहेत. आता गुन्हेगारी महाराष्ट्रात वाढली आहे, बेरोजगारी महाराष्ट्रात वाढली आहे. हे मी म्हणत नाही, सरकारी आणि या राज्याचा डेटा सांगतो. मग चाललंय तरी काय? ट्रिपल इंजिनचं खोके सरकार इथे महाराष्ट्रात काम करतंय, यंत्रणा तर सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात काही बदल होत नाही.
कई लोकसभा चुनाव में आपके खिलाफ आपकी भविष्य।
तुतारी एक चिन्ह मिळायला नव्हतं पाहिजे, त्यांना खंजीर हे चिन्ह मिळायला पाहिजे होतं.
त्यांचा वैयक्तिक बाजू लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार.
Okay, चलो, thank you. Thank you.